अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामींचं एक वाक्य आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे सर्वांना माहिती आहे, पण ते आणखीन एक म्हणतात की जेव्हा संकट येतं तेव्हा मी तुझ्या पाठीशी नाही तर मी तुझ्या सोबत आहे. एक खूप छान गोष्ट मला म्हणजे माझी आवडलेली गोष्ट आहे, ती गोष्ट आज सांगावीशी वाटते की एक व्यक्ती असते आणि ईश्वर तिच्या अखंड सोबत असतो. नेहमी ते कुठे बाहेर जातात तर ईश्वर सतत तिच्या सोबत असते. जेव्हा समुद्रावर ते दोघं जण चालत असतात तर ईश्वर कधी म्हणजे दिसतच नाही असाही ईश्वर, तर फक्त त्याच्या पाऊलखुणा जेव्हा ते दोघं समुद्रावर फिरायला जातात तेव्हा त्या पाऊलखुणा दिसतात आणि ईश्वर त्याच्याशी बोलत असतो आणि सांगत असतो की मी आयुष्यभर तुझ्या सोबत राहील. तसं मी आत्ता सांगितलं की स्वामी स्वामींचं वाक्य काय आहे की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, पण जेव्हा संकट येईन तेव्हा मी तुझ्या सोबत आहे. त्या पद्धतीने त्या व्यक्तीबरोबर तो ईश्वर सतत त्याच्या सोबत असायचा. असंच त्याचं आयुष्य चाललं असतं. अचानक त्याच्या आयुष्यात एक खूप मोठं संकट येतं आणि त्या संकटामध्ये तो ईश्वराला आवाज देतो, पण त्याला तो आवाजाचा प्रतिसाद येत नाही. आणि जेव्हा तो त्या समुद्रावर फिरायला जातो तर तेव्हा चालताना त्याला जी दोन पावलं त्याची आणि ईश्वराची दोन पावलं ही जी चार पावलं दिसायची ती त्याला दिसेनाशी होतात. त्याला खूप वाईट वाटतं की अरे ईश्वराने माझा हात सोडला का? पण अशा वेळेस म्हणजे तो त्यातही सर्व्हाइव्ह करून निघून जातो. पण त्याला खूप वाईट वाटतं की अरे जेव्हा खरं वेळ होती ईश्वर माझ्या सोबत राहिला नाही का? खरंच ईश्वर सोबत असतो का? आणि मग ज्यानंतर तो त्या संकटातनं बाहेर येतो आणि एकदा असाच तो पुन्हा शेवटी कसं असतं ना, ते कनेक्शन असतं, तर तर तो पुन्हा ती आस असते की ईश्वर आपल्यासोबत आहे की नाही, तर ते बघायला म्हणून समुद्रावर जातो आणि त्याला परत चार पावलं दिसायला लागतात. तर तेव्हा ईश्वराशी बोलतो, म्हणे देवा मी तुझ्यावर रागवलो आहे की जेव्हा मला आवश्यकता होती तेव्हा तू माझ्यासोबत राहिला नाही आणि आज मी व्यवस्थित आहे तर तू माझ्यासोबत आहे. परत ती चार पावलं उमटली आहे. तेव्हा ईश्वर म्हणतो, अरे वेड्या, जेव्हा तू संकटात होतास ना ती दोन पावलं माझी होती आणि मी तुला उचलून घेतलं होतं म्हणून तू संकटातनं बाहेर आला होतास. तर त्यामुळे हा ईश्वराचा विश्वास, एकदा त्याने आपला हात पकडला की तो कधीही हात सोडत नाही. त्यामुळे जे स्वामी सांगतात की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि जेव्हा संकट येईल तेव्हा मी तुझ्या सोबत राहणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.